हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा, आज वार आहे शुक्रवार. छान मस्त अशी देवाची पूजा झाली आहे. गावी होती त्याच्यामुळे देवाची पूजा खूप मिस करत होते आणि मला खरं सांगते, पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटत असतं. त्यामुळे गावी असल्यामुळे पूजा करायला म्हणजे गावी अशा प्रकारे, असं नाही की पूजा नाही केली, पूजा होत होती, पण अशी म्हणतात ना जशी आपल्याला पाहिजे तशी नाही, कारण गावी एवढी फुलं वगैरे म्हणजे झाडाची एवढी उपलब्ध होत नव्हती. बघा छान अशी आज पूजा केली. ॲज अ शुक्रवार असतो, माझा वैभव लक्ष्मीचा व्रत असतं, ते करायचं असतं, त्याच्यामुळे तुम्हाला पण माहिती आहे. बघा छान अशी पूजा झाली आणि खरंच <clears throat> जेव्हा देव असे छान मस्त सजतात ना, म्हणजे ज्याप्रमाणे आपण तयार होतो तशा त्याप्रमाणे देवांना जेव्हा फुलांनी आपण सजवतो ना, तर खरंच बघण्यासारखं असतं. आज माझी सातेरी आई पण बघा किती हसताना दिसते. म्हणजे देवींचा ना चेहरा एकदम हसताना खोलून, जसं काय मलाही खूप आनंद झालाय जसं त्यांनाही आनंद झालाय आजच्या ह्यानी, असं वाटत होतं. तर बघा छान मस्त अशी पूजा झाली. गुलाबाची फुलं, मोगऱ्याचे गजरे, आणि मोगऱ्याचे गजरे मला सकाळी सकाळी एवढे ताजे मिळाले ना, त्या काकीने मला सकाळीच दिले, त्याच्यामुळे एवढे ताजे होते ना, त्यामुळे खरंच तो एक वेगळा वेगळाच म्हणतात ना सुगंध पसरला होता. त्याच्यानंतर गुलछडीचा सुगंध, जेव्हा अशी सुगंधित फुलं जेव्हा देवाच्या पूजेसाठी मिळतात ना आणि त्याचा जो सुगंध असतो ना तो एकमेकांमध्ये मिक्स होऊन जेव्हा तो वातावरणात पसरतो ना, तर खरंच सांगते खूप आल्हाददायक वाटतं. आणि सकाळच्या प्रहराला जेव्हा तुम्हाला असे सुगंध जेव्हा येतात ना, तर खूप मन असं एकदम आपलं प्रफुल्लित होतं आणि बरेचसे काम करायची इच्छा आपली म्हणजे मूड आपला एक तयार होत असतो अशा प्रसन्न वातावरणामध्ये. तर छान अशी पूजा झाली. आज शुक्रवार होता म्हणजे आपला असतो आज अन्नपूर्णेचा दिवस, त्याच्यामुळे बघा सकाळी सकाळी जी घरातली सगळी कामं आटपून नंतर ओटा पुसून वगैरे घेऊन बघा अशी पूजा करून घेते. शुक्रवारची मी शक्यतो अशी पूजा करते, बाकी दिवशी फक्त मी शेगडीला हळद कुंकू आणि फुल वाहून जेवणाला तयारी करते. शुक्रवारच्या दिवशी बाकी बाकी सगळं आटपून मग हे करते, कारण का तो वार असतो तो अन्नपूर्णा देवीचा असतो. त्याच्यानंतर बघा तुळशीची पण अशी छान पूजा केली. आता पावसामुळे सध्या करता येत नव्हतं, तर प्लास्टिक बांधल्यामुळे काय होतं की पाणी येत नाही, त्याच्यामुळे आता अशी तुळशीची पूजाही छान करायला मिळते. म्हणतात ना एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होते तर खरंच खूप समाधान वाटतं. आणि तुळस पण बघा सध्या पावसामुळे छान बहरली आहे. मला ऊन मिळत नाही पण छान असं मस्त बहरली आहे, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आणि प्रत्येक वेळी तुळस आपल्याला बघा संकेत देत असते. जेव्हा मी गावावरून आली होती त्या तुळस बावत आली होती आणि आता बघा परत दोन दिवसात किती छान बहरली आहे. तर आज बघा हळदीचं लेपण मी केलं नाही, कारण खरंच वेळ नाही मिळाला, कामं खूप होती माझ्याकडे प्रचंड.
तरी पण बघा उंबरठा कसा आपला सुशोभित होईल, आपल्याकडे येणाऱ्यांना किती प्रसन्न वाटेल याची नेहमी मी काळजी घेते. तर छान बघा अशी रांगोळी काढून मी उंबरठ्याची आज पूजा केली. त्याच चला मी तुमच्यावर आज एक रेसिपी पण शेअर करते. त्या रेसिपीचं नाव आहे अख्खा मसूर, ढाबा स्टाईल अख्खा मसूर. माझ्या लेकीला खूप आवडते ही भाजी. तिची इच्छा होती की मी ती करावी आणि कधीपासून आमचं चालू होतं. सो बघा मी मसूर जे अख्खा मसूर होतो ना तो थोडा वेळ भिजत ठेवला होता पाण्यामध्ये. त्याच्यानंतर ते चॉप एकदम बारीक कांदा करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यांनी बारीक करा, नाही अदरवाईज तुम्ही त्याची पेस्ट केलात ना तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे तेलामध्ये जिरं घातले फोडणीला, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लसणीचा लसणीचा जो अरोमा असतो ना तो उतरण्यासाठी ना लसूण अशी तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावर थोडं थोडंसं किंचित आलं घालायचं. आलं याच्यात जास्त नाही घालायचं आहे, पण हा जो अरोमा असतो ना लसूणचा त्याच्यामुळे त्या भाजीला ना एवढी छान टेस्ट येते ना. आणि याच्यात कांदा इतर भाजीपेक्षा थोडा जास्त घालायचा आहे, त्याच्यामुळे छान असा तो कांदा पण मस्त आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि तो छान परतून झाल्यावरती त्यात सगळे मसाले घालायचे. या गोष्टी का करते आता मी हा कुकरला करते. बरेच जण काय करतात नुसतं फ्राय करून लगेच कुकरला शिट्टी होणार, पण तुम्ही ज्या जितकं ते चांगलं तेलात परतून घ्याल ना तेवढा त्या भाजीला टेस्ट छान येते. आता ही तुम्ही दोन प्रकारे करू शकता, डायरेक्ट कुकरलाही करू शकतात किंवा जर कुकरला आधी डाळ जर तुम्ही उकडून घेतली असेल तर नंतर याप्रमाणे फोडणी करूनही ही तुम्ही भाजी बनवू शकता. तुम्ही आता इथे वेळ झाला होता, उशीर झाला होता, त्याच्यामुळे डायरेक्ट कुकरला भाजी केली. तिथे बघा छान कांदा परतून झाला. त्याच्यानंतर आपली नेहमीचा जो घरातलाच मसाला होता तोच वापरला मी, कुठलाही बाहेरचा मसाला नाहीये. हळद आहे याच्यात, हिंग आहे, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी मिरची, मालवणी मसाला आणि गरम मसाला. तर तोही छान असा तेलामध्ये पहिला परतून घ्यायचा आहे जेणेकरून त्याला तेल सुटेल आणि नंतर मग आपण त्यात टोमॅटो घालायचे आणि हे सगळे जिन्नस ना व्यवस्थित असं परतून घ्यायचे जेणेकरून त्याचं म्हणतात ना एक तेल आपल्याला बाहेर सुटेल, म्हणजे त्या भाजीला एक टेस्ट वेगळी येते. आणि त्याच्यानंतर जे आपण भिजत घातलेले अख्खा मसूर जो होता ना तो आपण याच्यात घालायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला आपल्याला हवं तेवढंच पाणी गरम घालायचं आहे. कारण काय आपल्याला आता काही जण याची आमटी पण करतात, पण जर तुम्हाला ढाबा स्टाईलमध्ये मसूर जर खायचा असेल, जो भाकरीबरोबर भाताबरोबर कशाबरोबर जर खायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी ही थोडीशीच ठेवायची, जास्त नाही ठेवायची. आणि खरंच सांगते अप्रतिम लागते. आणि डायरेक्ट कुकरला केल्यामुळे कसं होतं त्याची जी मेथड असतो ना, म्हणजे बॉईल करताना जो स्मेल येत असतात ना ते आतल्यात राहतात, त्याच्यामुळे जेव्हा कुकरचं झाकण तुम्ही उघडाल तेव्हा खूप छान स्मेल येतो. तर अशा प्रकारे बघा आज मी जेवणामध्ये केला अख्खा मसूर आणि राईससोबत एवढा छान लागत होता. त्यानंतर आपली केली संध्याकाळच्या वैभवलक्ष्मी व्रताची पूजेची तयारी. त्याच त्याच्यासाठी बघा लापशी केली होती. माझ्या मुलीला अशी वाटपाची लापशी खूप आवडते. तर म्हणतात ना आपण देवाला नैवेद्य दाखवतो, खरा तर तो नैवेद्य आपणच खात असतो देवाच्या नावाखाली, पण म्हणतात ना खीर हे देवीला प्रिय असते, म्हणून शक्यतो मी खीर करण्याचा प्रयत्न करते आणि अशा खीरीचा प्रयत्न करते की जेणेकरून ती माझी मुलगी खाईल त्या निमित्ताने.
ते बघा, छान अशी मस्त देवीची पूजाही करून झाली आहे. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्सही माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी अजून काहीतरी तुमच्यासाठी वेगळं करू शकेन. चला तर मग बाय.